की मटकीसाठी घेतला आहे कांदा, मिरची आणि कोथिंबीर चिरून वाटून घेतलेली आहे, हळद आणि मीठ आणि मटकी. चला, पहिल्यांदा जिरे टाकून घेतलेले आहेत. आता कांदा टाकला. कांदा लाल परतला, परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, लवकर कांदा परतल. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर आपण टाकू कोथिंबीर, मिरची आणि लसणाची पेस्ट व हळद. हे थोडंसं एक मिनटं परतून घेतल्यानंतर आता आपल्याला मटकी टाकायची. मटकी ही घरीच भिजू घातलेली होती, किती छान मोड आलेत बघा. पाच मिनटं झाकून जाऊ.